ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण बोलणार आहोत की आम्ही पितृदोष काढलेला आहे तरी आम्हाला त्याचा त्रास होतोय. हं? आता हा प्रश्न वारंवार येतो. कसा येतो माझ्याकडे की कुणी व्यक्ती आलं, मी पाहिल्यानंतर लक्षात येतं की यांना पितृदोषाचा त्रास आहे, त्याच्यामुळं यांची प्रगती नाही वगैरे वगैरे वगैरे. मग आम्ही म्हटलं की पितृदोष तुम्हाला आहे, तुम्हाला काढावं लागेल, करावं लागेल त्या घरी. हं? ते म्हणतात, अहो महाराज आम्ही गेल्या वर्षी काढला, कोणी म्हणतं चार वर्षापूर्वी काढला, कोणी म्हणतं त्याच्या अगोदर काढला. हं? मग पितृदोष काढल्यानंतर म्हणजे तो विधी केल्यानंतरही आपल्याला त्रास का होतो? आपली समस्या का सुटत नाही? आपण का त्रिपिंडी श्राद्ध, सर्पदोष अशा काही बऱ्याचशा गोष्टी करतो. हां, विधी केल्यानंतर आपला त्रास का थांबत नाही? खूप मंडळीला असं होतं की या गोष्टी केल्यानंतरही आपला जो त्रास होणारा तो कधी कमी होत नाही. त्यामागचं कारण काय? ही विधी काय चुकीचा आहे असं समजायचं? तर तसं काही नाही, विधी हा बरोबर असतो. विधी केल्यानंतर नियमाप्रमाणे आपल्याला हा जो त्रास होतो ते कमी व्हायलाच पाहिजे. विधी चुकीचा नाही, काही चुकीचं नाही. मग आपली चूक होते बऱ्याचशा वेळास. ज्या वेळेस तुम्ही समजा त्र्यंबकेश्वरला तुम्ही जाता, तिथं तुमचा विधी चालू असतो, तुमचं लक्ष नसतं, तुमचं लक्ष घराकडे असतं, <clears throat> lock व्यवस्थित केलं का नाही की हे राहिलंच काय की तुमचं लक्ष इकडे चालू असतं घराकडे <clears throat> आणि इकडे विधी चालू असतो, <clears throat> मंत्रोपचार चालू असतात. मग तुमचं मन स्थिर होत नाही, त्यावेळेस सुद्धा विधी केल्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. आणि विशेष त्यामध्ये सांगायचं तात्पर्य म्हणजे विधी केला म्हणजे आपला पितृदोष गेला असं होत नाही, कदापि होत नाही. एक सोपी गोष्ट करून सांगतो थोडीशी मी.
की आता आपल्याला दररोज जेवण करायला लागतं. का समजा उपवास असला तरी काही ना काही खातोच आपण, बरोबर आहे. आपण वर्षे वर्षे, चार चार वर्षे, पाच पाच वर्षे बिना खातं उपाशी राहू शकतोत का? नाहीत ना राहत आपण. म्हणजेच आपण एका दिवशी अगर एकदा विधी केला म्हणजे आपलं सगळं भागलं असं नाही. तुम्ही विधी करा, करू नका असं नाहीये, पण तुम्ही एवढा खर्च करताय ना, त्यापेक्षा मी कितीतरी सोप्या सोप्या गोष्टी सांगितल्या आहेत. न खर्च करता सुद्धा आपला आपले पित्र तृप्त करता येतात. एक रुपया खर्च येत नाही, पण फुकटचं जमत नाही आपल्याला, फुकटची किंमत नाही तुम्हाला. तुम्हाला नियमितपणे सांगतो की जे आपले पूर्वज आहे त्यांचा अतृप्त आत्मा असतो आणि त्या अतृप्त आत्म्याला फक्त अन्न लागतं, अन्न दान करावं लागतं, अन्न लागतं, अन्नाचं नैवेद्यही करावं लागतं. अशा गोष्टी हे नियमितपणे करावं लागतं. दररोज नाही जमलं तरी कमीत कमी आमोशाला तरी करावं. आता मी त्यातल्या काही मंडळीला माहीत आहे, काही मंडळीला माहीत नसेल, कदाचित नवीन असतील, तरी लक्षात घ्या मी त्यात काय करायचं नेमकं. आपल्याला कोणी सांगितलं असेल की पितृदोष आहे तर आपण शक्य तेवढं जमन तसं जी घरातील जी वडीलधारी मंडळी असेल, कुणी व्यक्ती असेल, हां, त्या व्यक्तीनं नियमितप्रमाणे एक जेवण करताना घास काढावा. घास काढावा म्हणजे काय, की आपल्याला जी जेवणाचं ताट दिलं आहे त्या ताटातील कोरभर भाकरी पोळी काय जे आहे ते एका प्लेटमध्ये घ्यावं, बाजूला त्याच्यावर ठेवावं, जे काय भात वरण काय आपल्याला दिलेलं आहे ते थोडं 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 त्याच्यावर ठेवावं, पाणी फिरवावं, नमस्कार करावा आणि त्यानंतर आपण ते नमस्कार केल्यानंतर परत ही नियमित जी राहिलेलं आहे ते वर तर वर ठेवायचं, नाहीतर आपण याच्यावर गाईला चारून टाकायचं. अशा पद्धतीनं आपण ते घास नियमितपणे दररोजची दररोज आपण करू शकतो. हा एक प्रकार झाला. त्यानंतर आपण काय करू शकतो की नियमितपणे जे समजा अमावस्या असते त्या अमावस्याला सुद्धा अमावस्याला सुद्धा तुम्ही समजा एक घरामध्ये नारळ फोडावं, त्याच्यात एक दोन पोळ्या चपात्या काय तुम्हाला करायचे ते एक जे आपण दररोज खातो ते जरी अन्न ठेवलं तरी चालतं. दक्षिणेकडे तोंड करून जी घरातील प्रमुख व्यक्ती आहे त्यांनी जोडी असेल तर जोडीनं बसावं, नसेल तर एक जणांना बसलं तरी चालतं. आणि ते दोनदा दोनदा घास मोडून त्याला पाणी फिरवा, नमस्कार करावं, तुमचा आशीर्वाद असावा असं म्हणावं. आणि ते ताट उचलून आपल्या उंच ठिकाणी, गच्ची असेल, तुमचे पत्रे असतील, काय ज्या उंच ठिकाण आहे जेणेकरून तिथं पक्षी येतील आणि ते घास शिवतील, खातील, अशा ठिकाणी आपण ही गोष्ट करू शकतो. असं नियमितपणे करावं लागतं. तुम्ही तो पितृदोष जरी काढला असला तरी तुम्हाला हे नियमितपणे केल्यानंतर आपला दोष कमी होतो. कारण एकदा तुम्ही जेवलात की तुम्हाला उद्या जेवण्याची गरज पडणार नाही का? नाही का पडणार? तसं असतं ते. जोपर्यंत आपले पितृ तृप्त होत नाही तोपर्यंत आपल्याला हे प्रोसेस करावं लागतं. मग हळूहळू आपलं जे समजा जे अडचणी आहेत त्या दूर झाल्यानंतर, हां ते झाल्यानंतर दूर झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं. पण आपलं हे प्रोग्राम ही सतत चालू ठेवावं लागतं. कमीत कमी आपल्याला पाच आमुष्या तरी करून पाहावं लागतं की त्यात आपल्याला जर काही फरक वाटला, काही वाटलं तर आपल्याला ते मग पुढे चालू ठेवायचं का नाही ठेवायचं हे आपण आपलं ठरवू शकतो. अशा पद्धतीनं आपण हे करू शकतो. तर हे सोप्या सोप्या गोष्टी करायचं सोडून तुम्ही अवघड्यात पडता. आम्ही काढला हो, आम्ही अमुक अमुक ह्या ठिकाणी केलं, तमुक तमुक त्या ठिकाणी केलं, तसं नाही. एकदा करून एकदा म्हणजे पैसा खूप खर्चला म्हणून तुमचा तो दोष गेला असं होत नाही. असं होत नाही. तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बी करून जर समजा अन्नदान, आता आपण कसं प्रत्येक आमोशाला इथे शिव म्हणजे शिव पूजा करून ते समजा अन्नदान करतो. सो तुमच्याकडे काही सोय असेल तर महादेवाच्या मंदिरात आमोशाला थोडंसं अन्नदान जसं घडन तसं करावं. नसेल तर आपल्याकडेही असतं तसं, प्रत्येक आमोशाला आपण अन्नदान करतो. तुम्ही त्या पद्धतीनं सुद्धा अन्नदान आपल्या पितरांसाठी करू शकतो. ह्या सोप्या गोष्टी सोडा, त्या सोडून म्हणजे आणि दुसरंच काहीतरी करून जातात. तर मोठा खर्च केला, खूप काही खर्च केला म्हणून पितृदोष जात नसतो. त्याला हे थोडं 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 दररोजची दररोज अशा गोष्टी कराव्या लागतात. तर असो, आता जास्त बोलत नाही. याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.